मच्छीमारांचे भविष्य धोक्यात, सुभाष तामोरे. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मासेमारी व्यवसायात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. मासेमारी बंदी कालावधीत म्हणजेच माशांची पैदास होण्याच्या कालावधीत पर्ससीन मासेमारी करणाऱ्या बोटी समुद्रात धुमाकूळ घालत आहेत. मत्स्य विभागाचा सौदेबाजीचा कारभार समुद्रातील मासळी संपुष्टात आणण्यास कारणीभूत ठरत आहे. या मासळी दुष्काळामुळे मच्छीमार आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाले आहेत. मत्स्य विभागाकडून आणि शासनाकडून कोणतेही आर्थिक पाठबळ मिळत नसल्याने मच्छीमारांचे भविष्य धोक्यात आले असल्याची भूमिका सातपाटीचे माजी सरपंच सुभाष तामोरे यांनी मांडली आहे. यावरील त्यांची सविस्तर भूमिका पाहूयात.
माझं नाव सुभाष तामोरे. मी जातीवंत मच्छीमार आहे. गेली 45 वर्षापासून मासेमारी केलेली आहे. मी स्वतः समुद्रात जाऊन मासेमारी स्वतः केलेली आहे आणि 50 वर्ष सामाजिक सेवा केलेली आहे आणि स्वतः सातपाटी गावचा सरपंच आहे, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, सगळे पदं सगळं हे केलेले आहे. सामाजिक कार्यात पण काम केलेलं आहे.
मग इतक्या वर्षात किंवा आता सध्या मच्छीमारांना कुठल्या समस्या जास्त भेडसावत आहेत काय?
मच्छीमारा समस्या म्हणजे मासेमारी उत्पादन कमी कमी होत चाललेलं आहे आणि त्याला कारण म्हणजे आम्हीही जबाबदार आहोत त्याला. आता मूळ विषयावरच येतो मी. त्याला आम्हीही जबाबदार आहोत, तितकं सरकारही जबाबदार आहे. कारण आम्ही अशा अर्थाने की जी पावसाळी मासेमारीसाठी बंधनं आम्ही पाळायला पाहिजेत ती आम्ही पाळत नाही. म्हणजे स्वतःहून मासेमारी उत्पादन वाढण्यासाठी जी काही LED मच्छी मासेमारी होते ते आम्ही आमचे लोक करतात, ही घातक मासेमारी आहे. ही घातक मासेमारी बंद केली पाहिजे. पर्सीन आहे, ही पण घातक मासेमारी आहे, ही पण बंद करायला पाहिजे. आणि आमच्या मच्छीमारांना केले असेल तर कायद्याने त्याला बंदी आणल्या पाहिजे सरकारने आणि सरकारने बंद करायला पाहिजे. हे जर झालं तर उत्पादन वाढेल असं माझं मत आहे, ठाम मत आहे.
पण मग सरकार यावर काही कारवाई करते की नाही, किंवा तुम्ही कंप्लेंट केली आणि सरकारने त्यावर दखल
आम्ही अनेक वेळा तक्रार केली आहे आणि मासेमारी कालावधीचा जो हे आहे पिरियड तो उलट सरकार कमी करत चालला. आम्ही उलट वाढवा वाढवा मासेमारी बंदी कालावधी वाढवा असं आम्ही आग्रहाची विनंती करतो सरकारला. का तर मत्स्य उत्पादन वाढलं पाहिजे, कन्झर्वेशन झालं पाहिजे माशाचं, मासे उत्पादन होऊन जगले पाहिजे, वाढले पाहिजे, ते पुनरुत्पत्ती झाली पाहिजे. तुम्ही जर लहान लहान पिलं मारायला लागले आणि 12 महिने मासेमारी करायला लागले तर कसं उत्पत्ती वाढणार? तर ह्याच्यावर हे बंधनं कोणी आणायला पाहिजे? सरकारने करायला पाहिजे हे सगळं ना. आम्ही मागणी करतो, पण काही गट मग असं त्यांना 12 महिने पाहिजेत असं म्हणजे, आणि मग याच्यात राजकारण चालतं, मग पक्षाचं राहतं, मताचं राजकारण चालतं आणि त्या पद्धतीने मग ते कायदे बनवतात त्यांच्या सोयीप्रमाणे. तसं नाही व्हायला पाहिजे. न्याय देणारा कायदा पाहिजे सगळ्यांना. मासेमारी ही सगळ्यासाठी आहे, तर त्या दृष्टीने त्याचं कसं जतन झालं पाहिजे याचा विचार सरकारने करायला पाहिजे. लोक मानत नसतील तर सरकारने कायद्याने बंधन आणून हे करायला पाहिजे.
पण मग यामुळे पर्ससीन किंवा LED मासेमारीमुळे जो काही मच्छीचा दुष्काळ आहे तो जास्त प्रमाणात जाणवतोय, तर त्याबद्दल काय?
हो, पर्सीनमध्ये काय काय तुम्हाला सांगतो, पर्सीन जाळ असं असतं की ते एक गोल रिंग जाळ असतं, एक 2 किलोमीटरचं जाळं, आणि ते असं माशाचे थवे बघून, जिथं माशाचे थवे आहेत ते असं लोकेशन बघून आणि त्या ठिकाणी त्याला घेराव केला जातो त्या पर्सी मासे जाळ्याने, आणि मग ते सगळे मासे थवेचे थवे सगळे गोळा होतात, त्याच्यामध्ये सापडतात, ट्रॅप होतात, आणि मग एका मासेमाराला तर करोडो रुपयाची मासे मिळते ती, म्हणजे 100 लोकांची मासळी एकटा मासेमाराला मिळतो. तर अशा पद्धतीने मासे मारायला लागले तर मासे राहणार कुठून? उत्पत्तीच कमी होईल ना. तर आमचं म्हणणं ही घातक मासेमारी आहे. 100 माणसं ज्यावर जगतात तिथे एकटा माणूस हे करतो सगळं, त्याचं नुकसान. तर ही तर कंपल्सरी बंद झाली पाहिजे कायद्याने, फार मोठा कायदा हे करायला पाहिजे, पण काहीच नाही, पालन होत नाही व्यवस्थित, नुसते कायदे पेपरवर होतात. आता मी सागरी नियमन अधिनियमन समितीचा, मी पण महाराष्ट्र सागरी नियमन समितीचा मी पण अध्यक्ष होतो, आपल्या सदस्य होतो. वेळोवेळी मानतो आम्ही हे सगळं, पण ते काय त्याची अंमलबजावणी होत नाही. ते हे कायद्याने जर लोक स्वयंस्फूर्तीने पाळत नसतील तर कायद्याने बंधन आणून सगळं कायद्याने करायला पाहिजे, तर ते केलं तर सगळ्यांना जगता येईल असं.
पण मग माशांच्या या कृत्रिम दुष्काळामुळे हे इथले जे काही मच्छीमार आहेत त्यावर उपासमारीची वेळ येते, तर त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता आजही उपासमारीची पर्याय आहे ना, आज कुठे मासे आहेत? मी गेली 3-4 वर्षामध्ये हा दुष्काळ बघतोय, 3-4 वर्षापासून दुष्काळ बघतोय. असा दुष्काळ माझ्या आयुष्यात बघितला नाही मी कधी, एवढी मासेमारी केली तर. तर हा दुष्काळ का पडला? त्याला जबाबदार आम्ही पण आहेत, सरकार पण आहेत ना. हां, ही जर पावसाळी मासेमारी बंदी, आता तुम्ही 12 महिने मासेमारी करायला लागले तर कसं झाले? म्हणून बंदी कालावधी माझं म्हणणं वाढवलं पाहिजे. आम्ही आता 15 ऑगस्टची मागणी करतो, सरकार उलट कमी करत चाललंय, 60 दिवसावर आलं. आम्ही 90 दिवसाची मागणी करतो, 90 दिवस बंद ठेवा मासेमारी. पूर्वीचे आमच्या काही जेव्हा कायदे नव्हते तेव्हा 4-4 महिने मासेमारी बंद ठेवायचे आम्ही. 4 महिने बोटी जायच्या ना आमच्या, 4 महिने पावसाळी बंद म्हणजे बंद, कुठलीच मासेमारी नाही. तेव्हा उत्पादन भरपूर होतं. आता काय 12 महिने करायला लागले. बंदी कालावधात सुद्धा लोक मासेमारी करतात, सरकार काही लक्ष देत नाही. हे बंद व्हायला पाहिजे. हे जर बंद नाही झालं तर हा मासेमारी व्यवसायच नष्ट होणार आहे भविष्याचं. आणि मग त्याच्यापासून मग एवढं हे होणार आहे, मोठं संकट उभं राहणार आहे, आर्थिक संकट. काय हा व्यवसाय हा आम्हाला पूरक आहे, दुसरा याला पूरक व्यवसाय नाही आमच्याकडे, शेतीवाडी वगैरे असं काही नाही. मच्छीमारी हा एकमेव व्यवसाय आमचा चरित्राचा, तो बंद झाला तर सगळं उपासमारीच पाहिजे. आणि ती लक्षणं आता दिसायला लागलीत मला.
पण मग मच्छीमारांसाठी शासनाकडून कुठल्या योजना राबवल्या जातात का किंवा काही त्यांना अनुदान दिलं जातं का?
कसलं योजना काय, आता NCDCची योजना आहे, पण ते काय योजना देऊन तरी पण जे करायचं मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी तुम्ही करायला पाहिजे, ते काय करत नाही. तुम्ही योजना देऊन काय उपयोग आहे, बोटी देऊन काय उपयोग आहे? मुख्य उद्देश उत्पादन वाढी, तो उत्पादन वाढ व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही हे करायला पाहिजे. आणि मग तुम्ही मोठी हे करा ना, योजना द्या ना. आमच्या मच्छीमारांचा अजून कुठलाच लाभ घेतलेला नाही. हां, कुठलाच काहीच मिळत नाही आम्हाला काही. आणि कोणी दुष्काळ पडला तरी काही एक दमडी नाही मिळत आम्हाला, अशी परिस्थिती आहे. आणि आमचे संस्था संघटना काही कोणी काही त्याच्यावर हे बघत नाही एवढं. आता आज दुष्काळी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो, आता गेल्या 2 वर्षापासून 90% बोटी बंदरात आहेत, बोटीच जात नाहीत. 10% जमते बोटी आणि ते सुद्धा महिना 2 महिना पण चालत नाही, अशी परिस्थिती आहे सगळीकडे. हे सगळे तुम्ही अख्ख्या किनारपट्टीवर त्याच्या रत्नागिरीपासून तुमचे जे सगळे ह्याच्यात अशी परिस्थिती आहे. बोटी पण पडलेल्या आहेत, तर काही कोणी लक्ष देत नाही, आमच्या संघटना लक्ष देत नाही, कोणी ते बोरट करतं, काय बोलत नाहीत. एरवी शेतकऱ्याचं कसं काय, केळीचं बाग गेले, हे गेलं, ते गेलं, पिकं गेली, तर बोमाबोम करतात शेतकरी आणि सरकारकडून आर्थिक मदत मागतात. इथं काहीच नाही, अजून 1 रुपया कोणाला मिळालेला नाही. कधी मला आठवत नाही की मी दुष्काळी याच्यामध्ये काय मदत घेतली असं, अजून काय मिळाले असं.
पण मग या ठिकाणी जे काही घोटाळे झालेत ते मग गस्ती नौकांचे घोटाळे असतील किंवा अनुदान जे दिलं जातं डिझेलमध्ये, तर त्यामध्ये घोटाळे झाले असतील, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घोटाळे केले असतील तर आता करणार सरकारने जबाबदार धरलं पाहिजे. आता आम्ही काय सांगू त्यांना, असं आहे ना, कोणी केलेत, काय केलेत, कसे केलेत ते.
मग सरकारकडे मच्छीमार बांधवांकडून किंवा तुमच्या वतीने अशा कुठल्या मागण्या असतील की त्या सरकारने मच्छीमार बांधवांना मिळवून द्याव्या, कुठल्या योजना असतील किंवा असं काही?
आमची पहिली मागणी म्हणजे असं की मासेमारी उत्पादन वाढलं पाहिजे. आम्ही सरकारकडे फार काय हे डिमांड नाही करत, आम्हाला हे द्या, ते द्या, हे सवलत द्या. आम्ही म्हणतो आमचं उत्पादन वाढलं त्याच्याच लक्ष घालावं सरकारने. उत्पादन वाढलं तर आम्ही सक्षम होऊ ना, आम्हाला तुमच्याकडे मागायची पण जरुरी नाही. मग उत्पादन वाढीसाठी तुम्ही करा ना, कायदे करा, कठोर कायदे करा, कोणी ऐकत नसेल तर.
मत्स्य उत्पादनातील घट, CRZ क्षेत्र, डिझेल परतावा आणि वाढते प्रदूषण अशा अनेक समस्यांनी palghar जिल्ह्यातील मच्छीमारांना ग्रासले आहे. त्यातच पर्ससीन LED लाईटद्वारे मासेमारी बंदी कालावधीत केली जाणारी विनाशकारी मासेमारी यामुळे भविष्यात समुद्रातील मासे संपतील आणि मासळीचा दुष्काळ गंभीर स्वरूपात भेडसावेल आणि यामुळे मच्छीमार व्यवसाय नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मच्छीमारांचे भविष्य धोक्यात असल्याने याबाबत शासनाने ठोस पावले उचलण्याची गरज मच्छीमार बांधवांकडून व्यक्त केली जात आहे. याबाबत तुमचं मत काय आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.